नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र कन्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, महाडीबीटी शेतकरी योजनेबद्दल आज सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, महाडीबीटी शेतकरी योजना ही महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांसाठी सुरू केलेली एक डिजिटल सुविधा आहे, ज्याद्वारे शेतकरी केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध कृषी योजनांसाठी ऑनलाईन अर्ज करू शकतात. हे पोर्टल अर्जदार शेतकऱ्यांसाठी एक पारदर्शक प्रक्रिया प्रदान करते, ज्यामुळे अनुदान वितरणापर्यंतची संपूर्ण प्रक्रिया सोपी होते आणि भ्रष्टाचाराला आळा बसतो. शेतकऱ्यांना फार्मर IDद्वारे पोर्टलवर नोंदणी करावी लागते आणि त्यानंतर ते विविध योजनांसाठी अर्ज करू शकतात. महाडीबीटी पोर्टलचे मुख्य फायदे कोणते ते सविस्तर जाणून घेऊया. डिजिटल आणि पारदर्शक सेवा. सर्व प्रक्रिया डिजिटल असल्याने गैरव्यवहार कमी होतात आणि योजनांचा लाभ थेट लाभार्थ्यांपर्यंत पोहोचतो. सोपी अर्ज प्रक्रिया. शेतकरी कोणत्याही वेळी कुठूनही पोर्टलवर नोंदणी करून योजनांचा लाभ घेऊ शकतात. माहितीचा मागोवा. शेतकरी पोर्टलवर लॉग इन करून आपल्या अर्जाची स्थिती तपासू शकतात. विविध योजनांचा समावेश. केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध शेती योजनांचा लाभ घेण्यासाठी या पोर्टलचा उपयोग होतो. तर मित्रांनो, महाडीबीटी पोर्टल वापरण्यासाठी काय करावे लागते? पोर्टलवर नोंदणी. शेतकऱ्यांना सर्वप्रथम महाडीबीटी पोर्टलवर आपले खाते उघडून फार्मर ID मिळवावा लागतो. नंतर लॉग इन करावे लागते. ते कसे? फार्मर ID आणि पासवर्ड वापरून पोर्टलवर लॉग इन करावे लागते. लॉग इन केल्यानंतर शेतकरी ज्या योजनेसाठी पात्र आहेत त्यासाठी अर्ज भरू शकतात. अर्ज सादर केल्यानंतर पोर्टलवर लॉग इन करून अर्जाची स्थिती तपासता येते. तर मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची सूचना आहे. नवीन अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया 30 जून 2025पासून सुरू झालेली आहे. तर 2024 ते 2025चे साठीचे अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया 30 सप्टेंबर 2025पर्यंत सुरू राहणार आहे. तरी पण ज्यांनी अर्ज भरलेला नसेल त्यांनी तात्काळ अर्ज भरून घ्यावा. आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट अशीच मिळत राहील. धन्यवाद.